सर्व विद्यार्थी मित्र, पालक आणि शिक्षक बंधू भगिनी, आपणा सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे एक शैक्षणिक अपडेट देणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अनेक शैक्षणिक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि विविध परीक्षा आणि त्या बाबतीतले अपडेट्स आपण विद्यार्थ्यांना देत असतो. तसंच आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण देत आहोत. चला तर बघूयात हे अपडेट नेमके कशाच्या बाबतीमध्ये आहे. तर विद्यार्थी मित्र, दरवर्षी इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीमधील विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची परीक्षा असते राज्य शासनाची. त्याचप्रमाणे इयत्ता पाचवीतील विद्यार्थ्यांसाठी जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा असते. हो, ऐकले तुम्ही? तर नक्कीच. तर मग आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2026 या परीक्षेच्या बाबतीमधले अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न दवडता बघूयात नवीन अपडेट्स जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा 2026च्या बाबतीमध्ये काय आले. मित्रांनो, बघूयात javahar vidyalaya samiti म्हणजेच, चला तर मित्रांनो बघूयात नवोदय विद्यालय समिती या नवोदय विद्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवरती काय अनाउन्समेंट करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, online application for admission to class 6, म्हणजेच कक्षा 6 में प्रवेश हेतु ऑनलाईन आवेदन 2026-27. म्हणजेच काय, तर 2026-27 या वर्षी जी जवाहर नवोदय विद्यालयाची परीक्षा होणार आहे, त्या परीक्षेला बसण्यासाठीचे ऑनलाईन अप्लिकेशन सुरू झालेले आहे. आणि काय अनाउन्समेंट आहे मित्रांनो, बघूया. त्या ठिकाणी दिसते आपल्याला अनाउन्समेंट, ती डेट दिसते बघा आपल्याला, बघून घ्या. Last date to apply is 29th July 2025. म्हणजेच परीक्षेला आवेदन करण्याची म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 29 जुलै 2025. पहा मित्रांनो, ही अतिशय महत्वाची अपडेट नवोदय विद्यालय समितीने आपल्या अधिकृत वेबसाईटवरती पब्लिश केलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना आणखीन त्या बाबतीत माहिती नाही, किंबहुना आणखीन शाळा देखील सुरू झालेल्या नाहीत. यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यामधल्या राज्य शासनाच्या सर्व शाळा 16 जून या दिवशी सुरू होणार आहेत. परंतु शाळा सुरू होण्याच्या अगोदरच, म्हणजेच आज 1 जून आहे आणि हे अपडेट आलेलं आहे यापूर्वीही म्हणजे मला आज माहीत झालेलं आहे, म्हणजे कदाचित ते 30 किंवा 31 मेला, म्हणजे 1 जूनला बऱ्याचशा इंग्लिश स्कूल्स सुरू होत आहेत. परंतु मराठी शाळा, सेमी मराठी, म्हणजे राज्य शासनाच्या ज्या शाळा आहेत आपल्या स्टेट बोर्डच्या, त्या सर्व शाळा 16 जून 2025ला सुरू होणार आहेत. परंतु शाळा सुरू होण्याच्या अगोदरच Navodaya विद्यालय समितीने परीक्षेची तारीख घोषित केलेली आहे. चला तर बघूया, ही आहे प्रवेश फॉर्म भरण्याची तारीख. किती तारीख आहे? 29 जुलै 2025. ही तारीख अतिशय महत्वाची आहे मित्रांनो, हे लक्षात राहून द्या. या वर्षी Navodaya विद्यालयाची फॉर्म भरण्याची तारीख आहे 29 जुलै 2025. पुढे बघूयात आपण परीक्षा कधी होणार आहे वगैरे सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी कॅन्डिडेट कॉर्नर आहे. कॅन्डिडेट कॉर्नरमध्ये दिलेलं आहे की click here for registration for class 6 Jnv standard, click here to print registration form. आपल्याला जर कोरा रजिस्ट्रेशन फॉर्म जर पाहिजे असेल तो भरण्यासाठी, तर आपण या ठिकाणी क्लिक करून तो रजिस्ट्रेशन फॉर्म आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी काय दिलेलं आहे? Click here to find your registration number. जेव्हा तुम्ही हा प्रिंट केलेला फॉर्म फिलअप करून त्याच्यावरती मुख्याध्यापक यांची स्वाक्षरी, शिक्का घेऊन जेव्हा तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी अपलोड करणार आहात, त्याच्यानंतर तुम्हाला काय मिळतो? एक फॉर्म भरल्याची रिसिप्ट मिळते. त्याच्यावरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असतो. त्या ठिकाणी तो जर तुमचा चुकून जर हरवलेला असेल किंवा माहित नसेल किंवा तुम्ही तो भरलेला फॉर्मची जी इश्यूड आहे, प्रिंट आहे, तुम्ही जर डाउनलोड केली नसेल, तर तुम्ही या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमची इतर माहिती भरून या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. त्यानंतर काय आहे या ठिकाणी? Click here to view prospectus, म्हणजे हे फॉर्म भरण्यासाठी जी सर्व माहिती आहे, प्रॉस्पेक्ट्स आहे, ते तुम्ही या ठिकाणाहून डाउनलोड करून घेऊ शकता. बघूयात आपण, हे अशा प्रकारचं प्रॉस्पेक्ट्स आहे मित्रांनो. पहिल्या पानावरती अशा प्रकारे जवाहर Navodaya विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2026 आणि last date to apply 29 July 2025 आहे. पहा, या ठिकाणी पण सविस्तर आपल्याला माहिती दिली आहे. इंट्रोडक्शन, यामध्ये जवाहर Navodaya विद्यालय बद्दलची सर्व माहिती देण्यात आलेली आहे. ही जी स्कीम आहे त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, म्हणजे जवाहर Navodaya विद्यालय स्थापन करण्याचे उद्देश काय आहेत. त्याचप्रमाणे कुठे कुठे जवाहर नवोदय विद्यालय आहेत संपूर्ण भारतामध्ये, त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. पहा, ॲट प्रेझेंट 654 विद्यालय आर, म्हणजे एकूण विद्यालय किती आहेत? 654 आहेत. विविध 27 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशामध्ये जवाहर नवोदय विद्यालय त्यांची या ठिकाणी नावे आहेत. तसंच सिलेक्शन टेस्ट दोन सत्रामध्ये ती घेतली जाते. बघा, कधी कधी आहे. ऑन ही आहे परीक्षेची तारीख, 13 December 2025 at 11:30 AM, म्हणजेच 13 डिसेंबर 2025ला परीक्षा होणार आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये ही परीक्षा होत असते मित्रांनो, मात्र ह्या वर्षी डिसेंबरमध्येच परीक्षा होते. आणि दुसऱ्या काही राज्यामध्ये कुठं? ऑन 11 April 2026. ही कुठं कुठं होणार आहे, कोणत्या राज्यामध्ये? बघा, दोन तारखा आहेत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा सहावीच्या वर्गासाठी. पहिली तारीख आहे 13 डिसेंबर 2025. याच्यामध्ये कुठले राज्य आहेत? हे वेगवेगळे राज्य आहेत, त्याच्यामध्ये आपण आपलं राज्य शोधूया. हे महाराष्ट्र, म्हणजे आपल्या राज्यामध्ये, म्हणजे आपल्याकडे सुद्धा 13 डिसेंबर 2025ला जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा होणार आहे आणि 11 एप्रिलला पण परीक्षा होणार आहे 2026ला. परंतु ती कुठे होणार आहे? हे बघा, या ठिकाणी हे काही राज्य आहेत, मेघालय, मिझोराम, नागालँड वगैरे. या ठिकाणी आपण येत नाही, आपण वरच्या रिजनमध्ये येतो. 13 डिसेंबरला आपल्याकडे परीक्षा होणार आहे. Procedure to register online for JNV selection test 2026. ही प्रक्रिया काय आहे, ती कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता, त्याबद्दलची सविस्तर माहिती आहे. याच्याबद्दलचा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवूया नंतर, अप्लाय कसं करायचं त्याबद्दलची सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहा, रिझल्ट सुद्धा दिलेला आहे. तरी result of JNV selection test 2026 is expected to be announced by end of March 2026 for summer bound. म्हणजे आपल्याकडला जो रिझल्ट आहे ना, सरासरी मार्च एंडिंग पर्यंत लागेल. प्रोव्हिजनल सिलेक्शन अँड ऍडमिशन, म्हणजे सिलेक्शन कशा प्रकारे होईल आणि ऍडमिशन प्रोसेस सिलेक्शन झाल्याच्या नंतर कशा प्रकारचे असते, त्याबद्दलची माहिती प्रॉस्पेक्टसमध्ये देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी बघा, हु is eligible, म्हणजे पात्र कोण आहे ही परीक्षा देण्यासाठी, फॉर ऑल कॅन्डिडेट्स, ही सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रॉस्पेक्टसमध्ये आपण सविस्तर वाचू शकता. या Navodaya विद्यालय समितीच्या अधिकृत वेबसाईटवरून आपण हे प्रॉस्पेक्टस डाउनलोड करून घेऊ शकता आणि वाचून माहिती समजून घेऊ शकता. ती वाचून दाखवण्यामध्ये मी आपला जास्त वेळ घेणार नाही. फॉर रुरल कॅन्डिडेट्स, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी काय आहेत नियम ते सांगितलेले आहे. फॉर अर्बन कॅन्डिडेटच्या काय पात्रता आहे, फॉर ट्रान्सजेंडर कॅन्डिडेट आणि रिझर्वेशन ऑफ सीट्स, कशा कशा प्रकारचं रिझर्वेशन असेल त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर दिलेलं आहे documents to be submitted after selection. निवड झाल्याच्या नंतर कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला त्या ठिकाणी सबमिट ऍडमिशनच्या वेळेस सबमिट करावे लागतात त्याबद्दलची माहिती देखील या ठिकाणी हे 6 प्रकारचे, त्यानंतर आणखी 11 प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत, म्हणजे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना लागणारे डॉक्युमेंट दिलेले आहेत. तर अशा प्रकारची ही संपूर्ण माहिती आहे. त्यानंतर आहे about the selection test, selection test बद्दलची माहिती आहे. Centre for examination, examination centre कुठे असेल, त्यानंतर लँग्वेज ऑफ एक्झामिनेशन, परीक्षेचं माध्यम कोणतं असेल, तुम्ही कोणतं माध्यम निवडू शकता. कॉम्बिनेशन ऑफ सिलेक्शन टेस्ट, त्याच्यामध्ये मार्क्सची स्कीम कशा प्रकारची असेल ते या ठिकाणी दिलेले आहे. 80 प्रश्न असतात आणि 100 मार्क्स असतात. मेथड ऑफ रेकॉर्डिंग आन्सर्स, म्हणजे उत्तर कसे लिहायचे, गोल कसे रंगवायचे त्याबद्दलची सुद्धा माहिती दिलेली आहे. इन्स्ट्रक्शन्स अँड एक्झाम्पल्स, सूचना आणि त्याचे उदाहरण या ठिकाणी दिलेली आहे. बघा, नेचर ऑफ the taste, परीक्षेचं अशा प्रकारचं स्वरूप असतं प्रश्नपत्रिकेचं. पार्ट 1 आणि पार्ट 2, त्यानंतर पार्ट 3, पॅटर्न आहेत वेगवेगळे. हे अशा प्रकारचे सर्व परीक्षेचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. Some important guidelines for uploading the online application form, म्हणजे जेव्हा आपण ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरणार आहोत त्यावेळी आपण काय काळजी घ्यायला पाहिजे त्याबद्दलच्या या ठिकाणी काय आहे गाईडलाईन्स आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे. काळजी काय घ्यायची, क्वेश्चन फॉर्म भरत असताना काय काळजी घ्यायला पाहिजे. त्यानंतर रेसिडेन्स सर्टिफिकेट, म्हणजे नंतर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत जोडायचे आहेत त्याबद्दलची हे नमुने या ठिकाणी दिलेले आहेत. आणि हे शेवट अशा प्रकारचे हे नोटिफिकेशन या ठिकाणी Navodaya विद्यालय समितीने डिक्लेअर केलेला आहे. मित्रांनो, ही होती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची शैक्षणिक अपडेट इयत्ता पाचवीच्या नवोदयच्या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षक बंधू आणि भगिनींसाठी. तर लागा लवकरात लवकर तयारीला, कारण यावर्षी परीक्षा खूप लवकर होणार आहे. शाळा आणखी सुरू झालेल्या नाही, परंतु वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळे क्लासेस सुरू झालेले आहेत. त्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घेऊन आपण आपली जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठीची तयारी करून घेऊ शकतात. त्यासाठी आपल्या सर्वांना या वर्षीच्या प्रवेश परीक्षेसाठी आणि परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन Navodaya विद्यालयामध्ये सिलेक्शन होण्यासाठी माझ्याकडून सर्व विद्यार्थी मित्रांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला या परीक्षेच्या बाबतीमधले अपडेट्स लवकरात लवकर आपल्या जास्तीत जास्त इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यापर्यंत आणि पालकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा, म्हणजेच लवकर सर्वांना अपडेट मिळेल आणि सर्व विद्यार्थी शाळा सुरू होण्याच्या अगोदर परीक्षेचा अनाऊन्समेंट झालेली आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थी पालक जागे होतील आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागतील. त्यासाठी ही अपडेट मी आपल्यापर्यंत लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर अशाच प्रकारचे शैक्षणिक अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.